बदलत्या हवामानाचा विचार करता kanda pik घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी कांदा पिकातील thrips या किडीचं नियंत्रण करणे हे एक आव्हान झालं आहे, ज्यामुळे पिकाच्या उत्पादनावर लक्षणीय परिणाम होऊ शकतो आणि उत्पादन कमी होऊ शकते. रोग व कीड नियंत्रण हे महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रात त्याची सर्वाधिक लागवड केली जाते. महाराष्ट्र व्यतिरिक्त कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश, बिहार, उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा ही प्रमुख कांदा उत्पादक राज्य आहेत. कांद्यावर हल्ला करणाऱ्या अनेक कीटक आहेत, परंतु त्यापैकी सर्वात महत्त्वाचा आणि विध्वंसक म्हणजे मातीत पसरणारे thrips कीटक. या कीटकामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील पन्नास टक्क्यापर्यंत उत्पादन हे वाया जाऊ शकतं. thrips कीटक हा एक लहान आकाराचा कीटक आहे, जो सुरुवातीला पिकाच्या पानांवर बसतो आणि त्याचा रस शोषतो. त्यामुळे पानांवर चमकदार चांदीसारखे पट्टे तयार होतात. पिकावर thrips चा प्रादुर्भाव वाढल्याने पानांवर पिवळे, पांढरे आणि तपकिरी ठिपके दिसू लागतात. हे पाहिल्यास हा किडा सुरुवातीच्या अवस्थेत पिवळ्या रंगाचा असतो, जो नंतर काळसर आणि तपकिरी रंगाचा दिसतो. आता याचा नियंत्रणाचे उपाय काय सांगते. कृषी शास्त्रज्ञांच्या मते यावर नियंत्रण ठेवण्यासाठी निंबोळी तेलावर आधारित कीटकनाशकांची फवारणी करावी किंवा इमिडाक्लोप्रिन कीटकनाशक हे सतरा पॉईंट एट एस एलचा वापर करावा. पाचशे ते सहाशे लिटर पाण्यात एकशे पंचवीस मिलीलिटर प्रति हेक्टर या प्रमाणात औषध मिसळून फवारणी करावी. कांद्याच्या बियांवर इमिडाक्लोप्रिड सत्तर डब्ल्यू एस पावडर हे अडीच ग्राम प्रति किलो बियाणे ही प्रक्रिया करून पेरणी करावी. मुख्य शेतात प्रत्यारोपणानंतर एक मिलीलिटर डायमेथोएट तीस ई सी किंवा एक मिली फॉस्फोमिडॉन पंच्याऐंशी ई सी झिरो पॉईंट सहा टक्के प्रति लिटर मिसळून पंधरा दिवसांच्या अंतराने दोन ते तीन फवारणी करावी. आता जास्त नायट्रोजन खत वापरू नका, कारण ते thrips कीटकांना आकर्षित करते. जैविक उपचार म्हणून दोनशे लिटर पाण्यात मिसळून पाचशे ग्राम पर एकर दराने बोरोविया बसियाना ही फवारणी करा. आवश्यकतेनुसार फवारणी पुन्हा करा आणि औषध बदलत राहा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे खाली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. पुढेही शेतीविषयक माहितीसाठी, बातम्यांसाठी, अपडेटसाठी आणि टिप्ससाठी बघत राहा kisanraj.
Kisan Raj, Kisan Raj.